प्रसिद्धीच्या नादात माणूस कुठवर जाऊ शकतो? सोशल मीडियावर व्हायरल होण्याच्या स्पर्धेमुळे तरुण पिढी काही पण करायला तयार आहे आणि ही हौस त्यांच्या जीवावरही बेतू शकते, याची त्यांना जाणीव तरी आहे का? आजकाल प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आहे आणि त्या फोनमध्ये असतो एक कॅमेरा आणि त्या कॅमेरामुळेच अनेकजण रिअल लाईफ विसरून रील लाईफमध्ये हरवून जात आहेत. पार्क, रस्ते, कॉलेज, निसर्ग, अगदी समुद्रात सुद्धा. कुठंही असले तरी फक्त एकच ध्येय, परफेक्ट रील्स. डोंगर, धबधबे, खडकाळ किनारे या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेण्याऐवजी अनेक जण धोकादायक स्टंट करताना दिसतात. कुणी धबधब्याच्या टोकावर उभा राहतो, कुणी समुद्राच्या लाटांमध्ये पोहण्याचा अजब निर्णय घेतो. हे सर्व फक्त काही सेकंदाच्या रील्ससाठी. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. एका समुद्र किनाऱ्यावर एक तरुणी मोठ्या खडकाजवळ उभी राहून रील बनवत होती. तेवढ्यात समुद्रात प्रचंड मोठ्या लाटा उसळू लागल्या, पण ती थांबली नाही. ती व्हिडिओ करतच राहिली. पण अचानक एक प्रचंड लाट येते आणि तिला सरळ समुद्रात फरफटत नेते. नशीबवान, जवळच्या दगडाला धरून ती कसंबसं वाचते. पण या घटनेनं तिथल्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. तुम्हाला काय वाटतं? अशा रील्ससाठी जीव धोक्यात घालणं योग्य आहे का? तुमचा विचार खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका विचार करायला लावणाऱ्या गोष्टींसह.